नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मैत्रीच्या नात्यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही आणि मैत्रीच्या नात्याला काळीमा फासला जाईल अशी दुःखद घटना मावळमधील वराळे गावात घडली आहे. वराळे येथील इंद्रायणी नदीत बुडून सुंदरम सिंग या चौदा वर्षाच्या आठवीतील मित्राचा मृत्यू त्याच्या इतर मित्रांच्या नजरेसमोर झाला. मात्र मित्रांनी ही बातमी लपवली आणि सर्व मित्र घाबरून गांगरून स्वतःच्या घरी निघून गेले आणि आपल्या मित्राला मात्र त्यांनी एकटेच सोडले. अशा प्रकारे मैत्रीलाही मान खाली घालायला लावेल अशा प्रकारे घडलेली ही दुःखद घटना. यातील एकूण सात मित्र तळेगाव स्टेशन परिसरातून वराळे येथील इंद्रायणी नदीच्या डोहात पोहायला गेले होते. यातील सुंदरम सिंग यास पोहता येत नव्हते, मात्र त्याच्या इतर चार मित्रांनी इंद्रायणीच्या डोहात उड्या घेऊन एका बा तीरावरनं पोहत पोहत दुसऱ्या तीरावर ते पोहत पोहत गेले. तेव्हा सुंदरम यानेही आपल्या मित्रांप्रमाणेच अनुकरण करण्याचे ठरवले आणि तो सुद्धा पाण्यात पोहण्यासाठी उतरला. तेव्हा इंद्रायणीच्या खोल डोहाची खोली समजू न शकल्यामुळे सुंदरम सिंग हा पाण्यात बुडला. आपला मित्र आपल्या नजरेसमोर पाण्यात बुडलाय हे इतर चार चांगल्या पोहणाऱ्या मित्रांनी पाहिले, मात्र त्याला वाचवण्याचा कुणीही प्रयत्न केला नाही किंवा कुणीही आरडाओरडा केला नाही किंवा त्याच्या घरापर्यंत सांगण्याची हिंमतही कुणी दाखवली नाही. आळीमिळी गुपचिळी करत सर्व चिडचूपपणे बसले आणि आपापल्या घरी निघून गेले. इकडे सुंदरम घरी आला नाही, तो मित्रांसमवेत कुठे गेला याची काळजी करत सुंदरमच्या घरच्या सदस्यांनी आणि आईवडिलांनी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये तो बेपत्ता असल्याची तक्रार दिली. पोलिसांनी त्याची सर्वत्र शोधाशोध केली, मात्र सोमवारी सुंदरमचे मृत शरीर इंद्रायणीच्या डोहात पाण्यावर तरंगत असल्याचे निदर्शनास आले. तेव्हा आमदार सुनील शेळके यांचे कार्यकर्ते श्रीनिवास तळेगावकर व वन्यजीव रक्षक मावळचे अध्यक्ष निलेश गराडे यांच्या सर्व सदस्यांनी याबाबत रीतसर माहिती घेऊन पोलिसांच्या मदतीने सुंदरमचा मृतदेह पाण्याच्या बाहेर काढला आणि त्यानंतर तो त्याच्या घरच्यांकडे सुपूर्त केला. मात्र सुंदरम यास पोहता येत नव्हते, त्यामुळे तो पोहायला जाऊ शकत नाही किंवा त्याला पोहता येत नसतानासुद्धा तो तळेगाव स्टेशनवरनं एकदमच वराळेच्या इंद्रायणी डोहापर्यंत गेलाच कसा, अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा त्याच्या घरच्यांनी उपस्थित केले आहेत. सुंदरम आपल्या मित्रांसोबत पोहायला गेलेला असताना एकाही मित्राने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही किंवा घरच्यांनाही कळवले नाही आणि इतर कुणालाही सांगितले नाही. याबाबत मात्र आश्चर्य व्यक्त होत आहे. मैत्रीचे नाते संपून जाईल आणि मैत्रीला सुद्धा मान खाली घालायला लावेल, मैत्रीच्या नात्याला सुद्धा लाज वाटेल अशा प्रकारे या मित्रांनी वागून सुंदरम पाण्यात बुडलेला असताना सुद्धा आपल्या घरी किंवा त्याच्या घरी किंवा इतर कुणालाही न कळवल्याने परिसरामधून हळहळ व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे चौदा वर्षाच्या कोवळ्या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने परिसरामध्ये सर्वत्र दुःख व्यक्त होत आहे. याबाबतच्या विविध अपडेट्स आणि बातम्या आणि पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.